मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पळशी स्टेशन या मैदानावर. पळशी स्टेशन या मैदानावर कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. बाय नमस्कार.
नमस्कार.
आज लय लहान वासरू आणले.
सात महिन्याचं वासरू आहे.
सात महिन्याचं आहे.
हो.
सात महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. गटपास झालाय ना आज?
गटपास झाले.
आज अं, कोणासंग पळालं?
हे दबंग पक्षा ग्रुप आसनगाव, विनोद काका कळंबे.
हा.
त्यांची ती नवीनच खरेदी त्यांची पण त्या वासरावर पळाले.
हा. होय, मग वासरा वासरांचीच गाडी आज पळाली का?
हा. हो, वासरा वासरा ती पण पब्लिक.
पब्लिक न पळालं.
पब्लिक. तो दुसरा आहे.
वासरू लय क्वालिटी आहे बरं काय.
वासरू आता आदत आहे, सातच महिन्याचं आहे.
एकदम अं, देखणं वासरू आहे.
हा, पहिलाच फेरा आहे त्याचा. दोन वेळा आपण गुढीवर पळवलंय त्याला.
पहिलाच फेरा. हा.
असं मैदानात आज आणलं, काय करते म्हणजे त्या हिशोबाने पण त्याने आपलं नाव राखलं.
हम्म. गट पास केला.
गटपास केला, नाव राखलं त्याने.
हवा गेली वासरान तुमची आहे का ना?
हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
हे वासरू आणलंय ना?
हा.
आज गटपास झालंय चौदाव्यात. आज अं, त्या ह्यांच्या बैलासोबत पाहिलं ना?
हा, सरजासोबत.
सर्जा.
हम्म.
चांगला बैलासोबत पायरा केला आज तुम्ही.
हा, हीच गाडी राहिली होती फुरसुंगीला, तीच आणली.
त्यांनी सांगितले की गाडी राहिलेली. आज पण चांगली पाहिली ना गाडी?
हा, चांगली गाडी पळाली.
वासरू ही अं, वेगळ्याच जातीचं आहे.
गावरान आहे.
गावरा नाही वासरू.
हा हा.
चांगले पळते मग.
चांगलं पळत, घरच्या गायचीच आहे.
होय, मग चांगले तयार केले की तुम्ही.
हम्म.
नाव करेल तुमचं पुढं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाय नमस्कार.
नमस्कार भाई.
आज कुठला बैल आणला?
पुणे भारती विद्यापीठ सालचे अठरा अठरा.
होय, सर्जा.
हां. हम्म.
सर्जा आज गटपास झालाय. चौदाव्याच गटपास झालाय.
हो, चौदा.
जुना बैल दिसतोय ह्या.
हो, जुना आहे.
फायनल झाले त्याचं वाटतं.
झाले की फुलसंगीत केला पाच नंबर.
पाच नंबर केला.
हा.
आज अं, कोणता पायरा आहे?
गुरुवारी मधलं वासरू आहे, आपल्या मित्राचं वासरू आहे, शनी म्हणून.
हा, होय, चांगली गाडी पाहिली असेल आता.
हम्म. हो, चांगली पळाली. फुलसंगीत पण तेच वासरू होतं ना.
हम्म, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाय काय वासराचं नाव आहे?
वासराचं नाव पन्हाळा.
पन्हाळा आठव्यात गटपास झालाय.
हो.
आज पन्हाळा कोणासंग पाहिला?
पन्हाळा पाला पळाला की भोईन भोईन बराबर भोईन बराबर.
होय, किती मैदान आहे पन्हाळ्याचं?
हो. पन्हाळ्याचं हे तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
हो.
गुलाल अं, झाला कुठला?
गुलाल झाला की रोहित आम्ही चार नंबर केला.
हम्म.
कोरेगावात अं, सेमीला तोंडावर मार खाल्ला.
हम्म.
अं, अंगापुरात केला चार नंबर.
हम्म.
दोन तीन झालं.
डावीलाच पळतंय का उजवीला पळतंय?
दो, दो, दोन्ही खांदी दोन्ही खांदी दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खाली पळतंय पब्लिकला.
पब्लिकला.
चांगलं वासरू तयार केलं तुम्ही.
हो.
आज किती जण आलाय?
आज आलो की आम्ही सतरा जण आलो.
पोरं सगळी यंग.
हो, बैल न्याला एक पळायला आत्ता चौशामध्ये.
होय, शुभेच्छा.
हा.
दादा, तुमचं वासरू आहे नाही?
हम्म.
आज गटपास झाले या.
हो.
आठव्यात गटपास झाले काय?
हो.
कुठल्या गावचं आहे हो?
बनवडी.
बनवडीचं. काय वासराचं नाव?
शंभू.
शंभू. आज कोणासंग पळाला काय?
त्या काय मला सांगता येणार.
होय, पायरा दुसऱ्याने केलेला तुमच्या जोडीदाराने.
हा, बंधूनी केला.
आज काय पहिल्यांदा आलाय काय मैदानात?
पहिल्यांदा आलो मैदानावरती.
होय, कसं काय?
हा, मस्त वाटतं जरा मैदानावरती.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank.
बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मुळशी.
मुळशीवरून आलाय.
हो.
तो तुमचा बैल आहे ना?
हो, जॅकेट.
जॅकेट दुसऱ्यात गटपास झालाय आणि वासरू पण.
देवडीतलं पिस्तूल म्हणून आहे.
होय, ही हीच गाडी पाहिली का आज?
हो. हो.
मग काय घरची गाडी का?
नाही, मित्राचंच आहे आपल्या.
होय,
हो.
चांगलं नियोजन केले मग. दुसऱ्यात गटपास झाले. लवकर नोंदवले असेल, आले आले तुम्ही
हा, आलो उतरायच्या आधीच नोंदवून घेतले म्हणलो आपलं का आपल्याला कमी पैसेच होते, पाचशे नोंदवली.
पहिल्यांदा. हा, म्हणजे लवकर आराम पण पाहिलाच नाही है का ना?
हा, आराम पण भेटला नाही. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ड्रायव्हर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज हे वासरू आणले का? का पैरेकऱ्यांचं आहे?
पाहुण्यांचे, मा माळशिरच्या पाहुण्यांचे.
होय, आज सोन्या संग केले ना नियोजन त्याचं?
हम्म. हो, सोन्या बरं आहे.
काय वासराचं नाव त्या?
आमदार आहे.
आमदार.
हम्म.
ही वासरू मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्याच मैदान असेल त्याचं.
हो, तीन मैदानात त्यांच्या तिकडे राहिलं होतं फायनल, एक दोन एक दोन नंबर केलं.
होय, वासरू चांगलं पळतंय, उजवीला पळतंय, दोन्ही खांदी कड
हो. दोन्ही खांदेकडनं पळते, बारक्या सोन्यावर घातले.
चांगले. आज गाडी पाहिली का चांगली?
पळाली चांगली अंतराला बसली सव्वीसाव्या गटात.
होय, आज पावसानं उघडीप दिली चांगली आहे का ना?
हम्म. दिली दिली आज.
लय दिवस गॅप होता.
आज बैल नाही. हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत त्यांचा सोन्या पण सव्वीसाव्या गटात गटपास झालाय आणि वासरू पण गटपास झाले. नमस्कार. आज वासरू कुठला आहे?
आमचंच आहे
हे आज नवीनच आणलंय का वासरू?
वासरू. नवीन नाही, ही वासराचं घेतल्यापासून ही दुसरं तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
हम्म दोन मैदानात गट काढल्यात फरकानं.
हा,
पब्लिकला गाडी लागल्यामुळं पिंगळीत गाडीनं उन्नीस बीस मध्ये सीमेला मार खाल्ला.
होय,
त्याच्यावर आज
हा हा, हरण्यावर केलंय.
अमोलदादा गायकवाड वडकी त्यांचा हरण्याबरोबर आज, हा हरण्याबरोबर आज.
आज चांगलं खट नियोजन केलंय.
हा ते अमोलदादा हा हे आमचे एका ग्रुपमध्येच असतोय, त्यामुळं अमोलदादांनी एक शब्द टाकला ना अमोलदादांनी बैल दिला.
होय, सोन्याचं कुणावर केलंय नियोजन?
सोन्या आज माळशिरसकरांबरोबर पळालाय. आमचे मित्रच आहेत भैया चोरमले काका सरगर माळशिरसचे, प्रसिद्ध व्यापारी सुद्धा आहेत ते खोंडांचे.
हा,
त्यांच्याकडे एक आदत खोंड पळतोय. मग सोन्याला सोळाला पळवणार होतो इथंच आम्ही ओपनला, पण भैयाचा रात्री फोन आला की आदत खोंड आमचा चांगला पळतोय, आम्हाला द्या सोन्या.
हम्म,
मग ते रात्री अचानक नियोजन ठरलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पहिलवानांचा जेवण. मित्रांनो, पाडेगावकरांचा मल्हार पण गटपास झालाय, तेविसाव्यात गटपास झालाय. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाचं नियोजन केलेलं मल्हारचं?
आज ते भारत म्हणून वासरू येत होते भाऊ इथं.
होय,
हम्म.
आज आदतचं मैदान आहे.
आदतचं जसं नियोजन तशाला झालं, पण मैदान कॅन्सल झालं ना अचानक.
हा,
बैल पण होता बसून, जाऊ म्हणलं काय चाला गटपास आता तेवीस.
हम्म. आता लय दिवस झालं गुलाल झाला नाही का मल्हारचा?
गुलाल काय आता होतंय असं, सेमीला कुठं तरी थोडक्यात थोडक्यात मार खातोय. आता परवा वर मध्ये पण सेमीला दोन नंबरला उतरली गाडी थोडक्यात.
होय, मोठं नियोजन होईना झालं.
हम्म. मोठं नियोजन होईल, पळतोय बैल काय आज ना उद्या होईलच की. आज तशी चौथा आहे, अजून सहा सात व्हायचं आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले, चांगलं वासरू आहे, सातव्यात गटपास झाले आज. दादा नमस्कार, कुठून आला?
नमस्कार. सातारा रोड.
सातारा रोड.
हा
वासरू आज गटपास झाले तुमचा.
हा.
किती वाजता पळालो?
सत्तावीसाव्यात.
सत्तावीसात पळाला का?
हा.
आज कोणाबरोबर पायरा केलेला?
वायचे शेंदूरचा आप्पा पैलवानचा पक्ष आहे.
हा,
हा.
चांगला पायरा केलेला आज.
हो.
वासरू आता दुसरा का आदत आहे?
नाही, आदत आहे अजून अजून दोन तीन महिने जात लावायचं नाही.
होय,
हा.
वासरू चांगला आहे का?
हो.
फायनल झाला का कुठं?
झालेत की तीन फायनल झालेत.
झाले ते, चांगले पळते मग.
हा. केडगावचं झाले एक आणि एक सहज एक झाले.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
एक्का.
यक्का. कुठल्या गावचा?
आरपळ.
हा, आरपचा यक्का.
आरपळ.
गट पास झालाय तिसऱ्यात.
हो ते सर.
तिसऱ्यात आज कुणाबरोबर पळाला?
रुद्रा.
रुद्राबरोबर पळाला का?
बनवडीच्या.
बनवडीच्या. चांगला पळालाय.
टिटो रुद्रा.
फायनल पण झाली ते वाटतं त्याचं.
हो.
कुठले झाले फायनल?
बर, चार पाच झालेत फायनल. वडूज मध्ये राहिला ते दिवशी.
होय, थोडं तर राहिलेला.
फायनल नाही झाली वडूज.
हा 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 चालतंय. बाया कुठलं गाव?
वाई शेंदुरजन.
होय, सिंदूरजनेचा पक्षा ना?
हम्म. हा.
पक्षा आज गट पास झालाय सत्तावीस मध्ये.
हो.
पक्षा कुणाबरोबर पळाला आज?
सगळे उभे ते मग.
काय नाव त्याचं?
मला पण माहित नाही, आमच्या काकांना माहिती.
होय होय,
हा.
पक्षा चौसा असेल ना?
हा, चौथा झाला.
होय, मैदान झाली का मोठी कुठली गोलाला त्याची?
हम्म. सर्जावर पळाला आहे, सुंदरवर पळाला आहे.
होय, मोठ्या पायऱ्यात पळालाय मग.
हम्म. हो.
फायनल झालं असतील की त्याचं मग बरंच.
फायनल पहिला नंबर आहे सर्जावर केला इथं. तिकडं काय गावाचं नाव होतं.
होय, चांगला बैल आहे मग.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
सुंदरला सुंदरवर गट सीमेला मार खाल्ला, तिसरा नंबर केला बोरमध्ये.
होय, चालतंय. माया कुठून आलाय?
हापेवाडी गराडे.
होय, वासरू एकतीसाव्यात गटपास झाले.
हा.
काय नाव आहे वासराचं?
रोलेक्स.
रोलेक्स.
हम्म
रोलेक्स आज कुणावर पळाला?
डमरू सोबत पळाला.
कोणता हो डमरू?
अं, इथलाच आहे.
इथलाच आहे या गावचा?
हा, कापसेवाडीचाच आहे.
वासरू आदत आहे का आता हे?
हो, आदत आहे.
तिथं आ- एखादा गुलाल वगैरे झालाय का?
हा, झालेत ना, दोन गुलाल झालेत.
कुठली झाली ते?
पठारवाडीच्या मैदानात एक झालाय आणि एक अं, शिवापूरच्या मैदानात झालाय.
हा. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. धन्यवाद.
काय नमस्कार.
नमस्कार.
काय वासराच नाव?
मायब्या.
मायब्या नव्यात गटपास झालाय.
हो.
आज अं, कोणासोबत पायरा केलेला?
आज अं, कापशेवाडीचा तो ह्यो आहे चंद्र.
चंदर आहे.
हो, सातारचा.
वासरू चांगले पाहिले मला तुमचं.
हो, वासरू चांगलं.
फायनल पण घेतलेली वाटतं.
फायनल घेतल्यात, दोन सलग दोन मैदानात राहिलाय.
कुठल्या कुठल्या?
अं, वेळू मैदानात एक राहिलाय आणि एक, अं, शिवापूरच्या मैदानात एक राहिलाय.
होय.
आणि आज
आज अं, चांगली गाडी पाहिली ना?
चांगली गाडी पडली आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय होणार आहे वासराचं?
भीष्मा.
भीष्मा.
हा.
बावीस मध्ये गटपास झालाय.
बावीस सोहोलीचा, हिम्मतराव देशमुख बापू.
कोणत्या गावचा आहे? होय.
हम्म.
किती मैदान आहे वासराचं?
वासराचं नववं मैदान आहे.
हा.
अं, आठ मैदानात गटपास आहे, चार मैदानात फायनल घेतले त्या.
कोणत्या कोणत्या फायनल घेतलं?
अं, विंगा आपल्या सुळेवाडीचं एक फायनल घेतलं, नंतर ना तुमच्या कळंबीचं एक घेतलं, परवा विंगाचं एक घेतलं आणि रेवणगावचं.
हा. हम्म. हम्म. होय.
हम्म.
मोठ्या पायऱ्यात पळाले का वासरू?
मोठ्या म्हणजे बुलेटवर पळाला, मिट्टू संकट पळाला, निवृत्त मिट्टू संकट पळाला, घरचीच गाडी होती.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर आणि निंबाळकर सरांचा साई आणि सुंदर पण गटपास झालाय. सर नमस्कार.
नमस्कार.
आज अं, घरचीच गाडी पळावी.
घरचीच पळाली.
आज गाडी कशी पाहिली हो?
चांगली पळाली गाडी.
हा, चांगली पाहिली ना गाडी?
चांगली पळाली. हो.
आज घरचं नियोजन केलं ना, गाडी चांगली तोंडाला लय भारी गाडी पाहिली.
तोंडालाच गाडी पळती.
है का ना? जुळतंय का हो दोघांचं ह्या गणित?
जुळत.
कसं कसं आहे सुंदर सगळ्याच माहित आहे साईच.
साहेब सगळ्याला माहित आहे, कारण कोरेगावला हाणली होती मोठ्या मैदानात आम्ही ओपनच्या.
हम्म. हम्म.
ज्याने ह्यांना शिमेला मारली तिने चेक केला होता कोरेगावला.
होय, मग चांगली होती गाडी.
हो. हो.
शुभेच्छा ना ना.
धन्यवाद.